नमस्कार मंडळी, आज मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव डॉक्टर shrikantshinde हे जे काय बोलले त्यावरून त्यांनी माझं मन तर जिंकून घेतलं. या वयात हा तरुण इतकी प्रगल्भता दाखवत असेल तर या तरुणाचं राजकीय भविष्य उज्ज्वल आहे हे मला इथे ठामपणे नोंदवावंसं वाटतं. डॉक्टर shrikantshinde हे राजकारणी आहेत, खासदार आहेत. मागचे दोन तीन टर्म ते खासदार राहिलेले आहेत. कल्याण मतदारसंघ त्यांचा आहे. आणि त्याही पेक्षा आपण कुठे काय बोलायला पाहिजे आणि कुठे काय बोलायला नको हे त्यांना व्यवस्थित माहिती. उठसूट ते कोणाच्या विरोधात बोलत नाहीत किंवा कोणतीही कॉन्ट्रोवर्सी निर्माण होईल असं तोंड ते कधीच उघडत नाही. खरं म्हणजे डॉक्टर shrikantshinde हे एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र. शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये shrikantshinde यांनी जर ठरवलं तर त्यांना मोठा हिस्सा वाटा नक्कीच मिळू शकतो. पण मित्रांनो, त्याकडे त्यांनी ढुंकूनही बघितलेलं नाहीये. आपण वाढलं पाहिजे, आपली राजकीय प्रगल्भता वाढली पाहिजे, राजकीय अनुभव वाढला पाहिजे. इतकंच नाही तर आपला राजकीय पक्ष देखील वाढला पाहिजे हे ते जाणतात आणि त्या दृष्टीने ते प्रयत्न करत असतात. आणि त्यामुळे त्यांच्याच वयाचे इतर तरुण नेते जसं आदित्य ठाकरे असतील, रोहित पवार असतील किंवा अन्य काही नेत्यांची मुलं असतील, ती जशी वाचाळ असतात तशी तसे हे shrikantshinde वाचाळ नाहीये. आपल्या मेहनतीने आपल्याला पुढे जायचंय, आपण अनुभव मिळवायचा आहे, आपण राजकीय जीवनात असं काम करायचंय की लोकांनी एकनाथ शिंदे यांचे पुत्र नव्हे तर डॉक्टर shrikantshinde म्हणून आपल्याला ओळखलं पाहिजे. हे त्यांचे विचार क्लिअर आहेत, क्लिअर आहेत मित्रांनो. आणि त्यामुळे ते मोठी भरारी मारू शकले. मंडळी, आज केंद्रीय मंत्रिमंडळ मंडळाची शपथविधी आहे. शिंदे यांच्या शिवसेनेला एक मंत्रीपद मिळालेलं आहे आणि हे मंत्रीपद बुलढाणाचे खासदार प्रतापराव जाधव यांना देण्यात आले. खरं म्हणजे shrikantshinde हे देखील खासदार आहेत आणि हे मंत्रीपद त्यांना सहज मिळू शकलं असतं. एकनाथ शिंदे यांनी जरी सांगितलं असतं की shrikantshinde यांना मी ते मंत्रीपद देतो, तरीही कोणी आक्षेप घेतला नसता. कारण राजकीय घराणेशाही ही भारतीयांच्या रक्तात इतकी भिनलेली आहे की अशा गोष्टींवर कोणी आक्षेप घेत नाही.
पण मित्रांनो, या ठिकाणी मात्र घराणेशाहीला वाव नाही. शिंदे म्हणजे एकनाथ शिंदे असतील किंवा डॉक्टर shrikantshinde असतील, त्यांनी कृतीतून दाखवून दिलं की आम्ही आमच्या कर्तृत्वावर पुढे जाऊ. मुख्यमंत्र्याचा मुलगा म्हणून मला मंत्रीपद नको. हे मंत्रीपद प्रतापराव जाधव यांना देण्यात आलं. प्रतापराव जाधव हे बुलढाणा मधून निवडून आले आहेत. सलग चार वेळा ते खासदार आहेत. त्यांनी आमदारकीची हॅट्रिक केलेली आहे. कट्टर शिवसैनिक मानले जातात आणि बुलढाणामध्ये पक्का होल्ड या जाधवांचा आहे. असे हे प्रतापराव जाधव जे राजकीय अनुभवाने ज्येष्ठ आहेत. इतकंच नाही तर त्यांनी विविध संसदीय समित्यांचं सदस्यत्वही भूषवलेलं आहे. अशा व्यक्तीला हे मंत्रिपद देण्यात आलं. अर्थात मीडियाला काहीतरी मसाला हवा असतो आणि त्यामुळे मीडियाने आज डॉक्टर shrikantshinde यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न केला की तुम्हाला नाही मिळालं, तुमच्या एका खासदाराला मंत्रिपद देण्यात आलं. त्यावेळेस shrikantshinde म्हणाले की राजा का बेटा अभी राजा नहीं बनेगा. मंडळी, हे ते वाक्य, त्या वाक्याने माझं मन जिंकलं. अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा हे कोण सांगतंय? तर प्रत्यक्ष राजाचा पुत्रच सांगतोय की केवळ राजाचा मुलगा आहे म्हणून तो राजा होणार नाही. किमान आमच्या शिवसेनेत तरी राजाचा मुलगा हा राजा होणार नाही. तो मुलगा कर्तृत्ववान असेल, तो मुलगा खरंच प्रगल्भ असेल, खरंच आपल्या सहकाऱ्यांबद्दल प्रेम आस्था ठेवणारा असेल आणि सर्वांना सोबत घेऊन जाणारा असेल तर तो आपल्या कर्तृत्वाने राजा होईल. तो केवळ राजाचा मुलगा आहे म्हणून होणार नाही, हे shrikantshinde म्हणाले. आणि ही जी प्रगल्भता shrikantshinde यांनी दाखवली त्यातून एक लक्षात आलं मित्रांनो की या तरुणाला उज्ज्वल राजकीय भविष्य आहे. जर shrikantshinde यांनी हट्ट धरला असता, जो आपण दोन हजार एकोणीस मध्ये बघितला, जो आपण महाविकास आघाडी सरकारमध्ये बघितला, राजाच्या मुलाने हट्ट धरला आणि तोही राजा झाला.
आणि असा राजा झाला की राजा कुठे दिसला नाही, प्रत्यक्ष त्याचा मुलगाच राजा म्हणून वावरत होता. आणि हे खुपलं, हे आवडलं नाही म्हणून त्यांचे सहकारी बाहेर पडले आणि राजाचा पक्ष शिल्लक राहिला. shrikantshinde देखील हे करू शकले असते, त्यांनी आपल्या वडिलांकडे हट्ट धरू शकले असते की मला मंत्रीपद द्या, पण त्यांनी तो हट्ट धरला नाही. आपल्या पक्षात आपल्यापेक्षा वरिष्ठ असे सहकारी ज्यांना आपल्यापेक्षा अधिक राजकीय समज आहे, अधिक राजकीय ज्ञान आहे, त्यांना पुढे येऊ दे, त्यांच्या सोबत राहून मी शिकेन, मी काहीतरी घडवण्याचा प्रयत्न करेन आणि मगच मी पुढे जाईन. ही समज या वयात डॉक्टर shrikantshinde यांना असणं हे खूप मोठी गोष्ट आहे. मंडळी, हेच shrikantshinde कधीही कोणाबद्दल वावगं बोलताना आपल्याला आढळलेले नाही. ज्यावरून डो ज्यावेळेस डोक्यावरून पाणी जातं त्यावेळेस ते उत्तर देतात, पण ते उत्तरही शांत आणि संयमी असतं. असे shrikantshinde ज्यावेळेस सांगतात की मला नको, प्रतापराव जाधव यांना द्या, ते जातील, मी राजाचा मुलगा आहे म्हणून मला राजेपद नको, मी माझी गुणवत्ता मा, मा, सिद्ध करेन आणि त्यानंतरच मला पुढे जायची संधी द्या. ही मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, आज शिंदे यांच्या शिवसेनेचं भविष्यही उज्ज्वल आहे. ज्यावेळेस महायुतीचं डिबॅकल महाराष्ट्रात झालं होतं, पानिपत झालं, त्यावेळेस शिंदे यांच्या शिवसेनेने चांगल्या स्ट्राईक रेटने सात उमेदवार निवडून आणले. ही मोठी गोष्ट आहे. आणि त्याचं कारण तर काय असेल, एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभा राहिलेला shrikantshinde नावाचा त्यांचा मुलगा आहे. तो समंजस आहे, तो प्रत्येक गोष्ट जाणतो, पण आपल्याला पुढे करू इच्छित नाही. गुणवत्ता सिद्ध केल्यानंतर मला द्या हे जो सांगू शकतो त्याचंच भविष्य उज्ज्वल असतं आणि तेच shrikantshinde यांनी दाखवून दिले. मंडळी, एका बाजूला shrikantshinde यांची प्रतिक्रिया घेताना दुसऱ्या बाजूला रोहित पवार यांची प्रतिक्रिया आणि रोहित पवार म्हणाले की shrikantshinde यांना तर मंत्रीपद द्यायला पाहिजे होतं, एकच मंत्रीपद शिंदे यांच्या शिवसेनेला दिलं वगैरे वगैरे. पण रोहित पवार हे विसरले, मोठी गोष्ट त्यागात असते. त्याग हा कुठल्याही राजकीय पक्षाला पुढे नेत असतो. त्याग यातूनच विजयश्री खेचून आणता येत आणि तो त्याग आज shrikantshinde यांनी दाखवून दिलेला आहे, केलेला आहे. आणि इतकंच नाही तर सगळ्या शिवसैनिकांना राजा का राजा का पुत्र अभी राजा नहीं बनेगा हे सांगून आपण काय आहोत आणि आपण आपल्या स्वकर्तृत्वावर पुढे जाऊ इच्छितोय हेही सांगून टाकलं. असो मंडळी, खरंच या तरुणाचं भविष्य उज्ज्वल आहे आणि त्यासाठी हे तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ केला. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.